राहुलला घेऊन जाऊ राव, मी एकटं जाण्यापेक्षा. राम राहुललाच फोन लावतो. हॅलो, अं, राहुल आहे का? अं, आपल्याला पाहुण्यांना भेटायला जायचं होतं. हम्म, अर्धा तासात येऊ जाऊन. देशमुख अं, म्हणून पाहुणे आहे, बंगल्यावर जायचं त्यांच्या भेटायला त्यांना. हा चालतंय ना, पाच मिनिटात या लवकर ये. मी ते ट्रॅकवर थांबलेलो आहे, लवकर ये. चालतं, ठेवू का? आला का राहुल?
हा.
आपल्याला आहे ना पाहुण्यांच्या इथं जायचं होतं, पाहुण्यांना भेटायला. तर हे बंगला आहे देशमुखांचा, मला वाटतं या रोडला आहे. ते जाऊ आपण.
जाऊ.
हम्म, चल. नाही रे, इकडे आहे.
इकडे.
मला माहिती आहे, इकडे आहे. असं होऊ शकत नाही, इकडे आहे.
आम्ही एकटा गेलो तर इकडे होतो.
बावट आहे का रे? इकडे आहे.
इकडे का?
इकडे जाऊ चल.
चल तिकडे.
राहुल, आता आपण दुसऱ्या रोडने जाऊन बघू, बघू काय तिकडं. हा चल चल. अरे आपण तर परत इथं चालू.
चकवा.
ना देशमुखांचा बंगला लागतोय कुठे? कुठे बंगला सांग ना. भांगर आहे का रे हे? आणि बार का मी सांगायला बंगला कुठे सांग. ए, सांग ना भाऊ.
बंगला पत्ता पत्ता.
इकडं.
इकडं कुठं
कुठून लेफ्ट?
बंगला काय राव तुमचं काय खरं नाही. कशी लोक असतात रे या जगात.
पत्ता सांगा ना तुम्ही. भूत पांगणार.
य- याचा अर्थ काय आहे? भुसपा अंगणार आहे काही काय बोलतो येडं का रे हे?
हा.
भुसपा अंगणार म्हणजे
काय अर्थ आहे?
अर्थ सांग ना त्याचा अर्थ. म्हणजे आम्ही येडे आहे का?
हा. भूत पांगणार म्हणजे काय?
पाहुणे उशीर झाला राव, पाहुण्यांच्या घरी जायचं, पाहुणे वाट बघत असते.
हा, तुम्ही पत्ता सांगणार आहे का नाही?
भुस भुसपा अंगण्याचा अर्थ सांगा पहिले. कळते का तुम्हाला भुसपा अंगणे म्हणजे काय? देशमुखांचं
भूत पांगणार
म्हणजे काय?
हे गेली.
सगळे गेले. आम्हाला फोन आला होता त्यांचा, ते देशमुखांचा ऍक्सिडेंट झालाय, त्यांनी मला भेटायला बोलवलंय. पाहुणे आमचे ते कस काय गेले? घरचे खोटं बोलतील का?
गेले. तुम्ही कस काय म्हणून राहिले भूत पांगली?
कस काय गेले?
त्याच्या नादी नका लागू, येडा यार.
खरंच होय. आम्ही त्याला पत्ता विचारत होतो देशमुखांचा बंगला
हा.
तो म्हणतोय भूत पांगली.
कुठे आहे. ते म्हणतो भुसपा आणले आणि सगळे गेले. काय प्रकार आहे हा?
देशमुखांचा बंगला.
येडा दिसतंय. <laughs> मी तुमचा लाडका saurav mande. मी तुमच्या भेटीला अ, घेऊन आलो होतो बांगला वेब सिरीज. त्याचा Part 2 तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. थ्री साठी तुमचं काय मत आहे कमेंट करून सांगा. saurav mande यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा.
शेअर करा.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Mahesh Lavhale आज आपल्यासाठी घेऊन आलो इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील गाजलेलं नाव म्हणजे Harish electronics Rahuri. आणि आपल्या आणि आपल्या saurav mande या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. बांगला वेब सिरीजसाठी सपोर्ट करा आणि पार्ट थ्रीसाठी आपली कमेंटमध्ये प्रतिक्रिया नोंदवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.